दुसरं भूत सांगितलंय काय? जे जे दिसे भूत ते ते जे मानी भगवंत, हा भक्ती योग माझा निश्चित जाण. कोण? ही तुम्ही आम्ही सगळी जण आहोत ना, ही भूतच आहोत. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, नंबर एक गोमाता सुरक्षित राहिली पाहिजे. नंबर दोन, ज्या संस्कृतीमध्ये तुमचा जन्म झालाय, ज्या भूमीमध्ये तुमचा जन्म झालाय त्या भूमीविषयी आदर पाहिजे. नंबर दोन, भूमाता. त्या भूमातेचं रक्षण करता आलं पाहिजे, तर मग मात्र ठीक आहे, नाही तर खाया पिया सुख से सोया. कितीतरी अशी पोरं आहेत, कितीतरी तरुण पोरं आहेत, अरे भर दिवसाच्या दिवसा सकाळीपासून रात्रीपर्यंत दारू पितात, पण त्यांना आपल्या घराची सुरक्षितता माहिती नाही, त्यांना या धरणीची सुरक्षितता माहिती नाही, त्यांना धर्माची सुरक्षितता माहिती नाही. आता ठिकठिकाणी छावा चित्रपट चालू आहे. त्या छावा चित्रपटाचा विचार केला तर चाळीस दिवसामध्ये आघात सहन करणारा माझा बलाढ्य महापुरुष कुठं, आणि ज्या महापुरुषाने हे राष्ट्र सुरक्षित राहावं यासाठी तुम्हा तुम्ही आम्ही सुरक्षित राहावं यासाठी प्राणाची आहुती दिली, त्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर आजचा तरुण कुठं? धर्माच्या बाबतीत, गोमातेच्या बाबतीत, भूमातेच्या बाबतीत आणि या व्यसनाच्या आहारी पडलेले असे कित्येक पुरुष मी बघितलेले आहेत, ते आपल्या जिने जन्माला घातलंय त्या मातेला सुद्धा उलट बोलतात. विठ्ठल. हो, जर एखादा हार्ड वर्कर असेल ना, तो बोलतो दमून आलो म्हणून दारू पिली. कोण बोलतो? दमून आलो म्हणून काय केली? दारू पिली. अरे दमून आल्याने जर दारू पिऊन तुम्ही शांत होत असाल तर चोवीस चोवीस तास ड्युट्या करणाऱ्यांनी काय करायचं? विठ्ठल. त्याच्यामध्ये इकडे बुलेट, तिकडं बुलेट, इकडं हँड ग्रॅनेड, तिकडं काय काय वेगवेगळे वेगवेगळे प्रकार असतात. ते चोवीस तास ड्युट्या करणाऱ्याने मला वाटते ते वेशच परिधान करून इकडं बॉटल, तिकडं बॉटल, तिकडं बॉटल, तिकडं बॉटल, काय वैचारिकता असेल सांगा ना. दमून आलो म्हणून काय केलं? नाही नाही नाही. याच्याने काय होतं? त्याच्याने तुम्ही तुमच्या जीवाचा नाश करता. मायबाप होय, आयुष्य पुन्हा एकदा नाहीये.
हे आयुष्य पुन्हा एकदा नाहीये. जे गेलेत, ज्यांचे गेलेत, एखाद्या घरचा बाप गेला त्याला बापाची किंमत विचारा. एखाद्या एखादा जर भाऊ गेला असेल एखाद्याचा, त्याला भावाची किंमत विचारा. एखाद्या घरची आई गेली असेल त्याला आईची किंमत विचारा. आणि ही किंमत वेळेवर जर केलीत नाही तर गेल्यानंतर हात लावून नशिबाला तू रडशील धाई धाई, त्याचा उपयोग काय मला सांगा ना. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तो जो असा विचार करतो, अशा विचारांमध्ये प्रवाहित होतो, तो स्वतःच्या ठिकाणी शांत असतो. आणि नुसता शांत नसतो तर तो आपल्या वडिलांचं महत्व वाढवत असतो. महाराजांनी पुढच्या चरणात
रे
शांत बसा.
ना
संगतीमधला हा परिणाम आहे. तुम्ही जशी संगत करता त्या संगतीवर तुमच्यामध्ये बदल होतात आणि तेच बदल तुमच्या घरापर्यंत येतात. आणि ते बदल तुमच्या घरापर्यंत आल्यानंतर जर तुम्ही चांगले गुण घेऊन घरापर्यंत आलात तर ठीक आहे, आणि वाईट गुण घरापर्यंत घेऊन आलात तर ते वाईट गुण तुमच्या घरावर परिणाम करतात. आणि म्हणून तो शांती रूपे नव्हे कोणाचा वाईट. आणि चांगले गुण घेऊन आलात तर अरे बा-, घरात सोडा, बाहेर सुद्धा तो कोणाचा वाईट विचार करणार नाही. आणि असा असणारा ते व्यक्तिमत्व मग बरोबर आहे. आता कळलं तुम्हाला का शांती, वास्तू शांती करायची? मला सांगा आता, वास्तू शांती केली पाहिजे का स्वतःची शांती केली पाहिजे? आ? स्वतःची शांती, वास्तू शांती तर केलीच पाहिजे, पण ती वास्तू शांत राहण्यासाठी स्वतःची शांती करणं. घर किती मोठं बनलंय बघा, तुम्हाला सांगतो, घर किती मोठं बनवलंय त्यापेक्षा त्या घरामध्ये आनंद किती आहे हे खूप महत्वाचं आहे. नाहीतर घर खूप मोठं बनवलंय पण घरात नुसत्याच कटकटी असतील तर त्या घराला काय किंमत आहे का? त्या घरातील माणसांना काय किंमत आहे का? मग मला सांगा, वास्तू शांती केली पाहिजे का स्वतःला शांत केलं पाहिजे? स्वतःला शांत करून नंतर वास्तू शांती केली पाहिजे. ती वास्तू तेच ती वास्तू प्रसन्न राहिल्यानंतर तिथं राहण्याचा आनंद हा फलदायी ठरतो. महाराजांनी अभंगाच्या शेवटच्या चरणात
रे ना रे ना रे
रखुमा बोला बोला.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, पुंडलिक रखुमाई, रखुमाई, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु संत तुकाराम, शांती ब्रह्म एकनाथ, गोपाल कुमाई, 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 गोपाल कुमाई.
च्या चरणावर समर्पित करतो. कीर्तनाच्या माध्यमातून मायबाप हो एकच घेऊन जा. काय माहितीये का, वास्तुशांती ही नक्कीच केली पाहिजे. हिंदू धर्म संस्कृतीनुसार काही नियम आहेत, काही विधी आहेत, काही वैदिक पद्धतीच्या गोष्टी आहेत, काही यज्ञ आहेत, हे केलंच पाहिजे, यात वाद नाही. आणि त्या अनुषंगाने आज हेमंतभाईंकडे आपण सगळेजण आलेलो आहोत. पण याच्यामधून एकच घेऊन जा, काय माहितीये का, जीवनामध्ये या भिंती निर्जीव आहेत, कदाचित तुमच्या आमच्याशी बोलणार नाहीत, पण तुम्ही आम्ही जर तुमच्या आमची शांती करून घेतली ना तर त्या घराला ऐश्वर, आरोग्य आणि शांतता ही टिकून राहिल्याशिवाय किंवा ती टिकूनच राहील, त्याला भगवंत भरभरून आशीर्वाद देईल. पण माणसाने घरातील माणसं शांत झाली पाहिजे.
माणसाने शांत व्हा, तुमचं घर नक्कीच शांत झाल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, मी तुमचा पेक्षा लहान बालक आहे. काही दोन चार शब्द कदाचित कोणाला लागण्यासारखेही असतील, पण ते वाईट वाटून घेऊ नका. कारण का, त्या शब्दांमध्ये सुद्धा काहीतरी बोध आहे आणि तो बोध माझ्या संतांचा आहे, माझा नाहीये. त्या कारणामुळं तुमच्या चरणावर मी नतमस्तक होतो. काही वाईट शब्द गेला असेल किंवा एखाद्याच्या अंतःकरणाला लागला असेल किंवा तो एखाद्याच्या अनुषंगाने असा लागला असेल की एखाद्याचं वर्तन आणि ते शब्द जर समान असतील तर लागला असेल तर तो वाईट वाटून घेऊ नका. त्याच्यामध्ये तुमचा तुमचाच चांगलेपणा आहे, एवढंच बोलतो. झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणावर काय करतो, समर्पित करतो. जगद्गुरु तुकोबाराय आज ज्यांची षष्ठी आहे त्या नाथ महाराजांच्या पंढरीशी परमात्म्याच्या आणि इथं उपस्थित कीर्तनासाठी आज रायगड जिल्ह्याची तोफ म्हणून ज्यांना संबोधलं जाते ते मनोहर महाराज, रायगड जिल्ह्याची आवाजामधली तोफ आहे ती. पाच पाच हजार रुपये देऊन सुद्धा कोणाकडे येणं भेटणं मुसीबत आहे. तसेच उत्कृष्ट वादनकार हर्षल महाराज ते सुद्धा हेटवण्याच्या धरणाच्या इकडनं इथपर्यंत फक्त माझ्या प्रेमास्तव आलेले आहेत. इकडं आमच्या गावचे मनोहर मामा असतील, केलवण्याचा सुशील महाराज असतील, कैलास दादा, इकडं समाधान महाराज आहेत, तिकडं अक्षय दादा, ही सगळी मंडळी एक फक्त चांगला विचार आणि धर्माची पताका घेऊन पुढे जाण्यासाठी सरसावलेली ही मंडळी, या सगळ्यांच्या चरणावर मी नतमस्तक होतो. ज्यांनी ही मला सेवा इथं दिली ते माझे परम मित्र हेमंतभाई, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो. त्यांच्या उर्वरित आयुष्यामध्ये या नवीन वास्तूमध्ये त्यांना चांगलं यश समर्पण होऊ दे, ईश्वर त्यांना भरभरून आशीर्वाद देऊ दे आणि त्यांच्या घराला सुख, शांती आणि समृद्धी, ऐश्वर हे कायमस्वरूपी प्रज्वलित राहू दे, एवढंच बोलतो. आणि ज्यांच्यामुळं मी आज इथं उभा आहे ते माझे गुरुवर्य, आणि ज्यांच्यामुळं माझं या विश्वामध्ये पदार्पण आहे ते माझे आई वडील, या सर्वांच्या चरणावर मी नतमस्तक होतो आणि माझ्या वाणीला येथेच विराम देतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली
महाराज.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर गोपाल कृष्ण भगवान की जय.
महादेव.
मंगल मूर्ती मोरया.
हॅलो, रामकृष्ण हरी माऊली. आज विघ्नहर्ता गणरायाची कृपा, कुळदैवतांचे आशीर्वाद आणि खऱ्या अर्थानं हेमंत म्हात्रेवर, हेमंत हिराजी ठाकूर यांच्यावर असलेली साईबाबांची कृपा, या सर्वांचा योगायोग जुळून आला आणि खऱ्या अर्थानं ज्या वास्तूला आप्पा निवास हे नाव दिलेलं आहे त्या हेमंत भाऊंच्या वडिलांचं स्वप्न आज साकार झालं. आज दोन दिवस चालणारा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाची सांगता आज हरिभजन परायण भक्त आमचे चंदन महाराज यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनातून या संपूर्ण दोन दिवसाच्या सोहळ्याचा समारोप होत आहे. खऱ्या अर्थानं माऊली असं म्हटलं जातं की आभारात कुठंतरी भार असतात आणि धन्यवाद म्हटलं तर कुठंतरी वाद असतोय, परंतु हे दोन शब्द जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कार्यक्रमाचा समारोप होत नाही, सांगता होत नाही. आज आपण पाहतोय तर या ठिकाणी कीर्तन सेवेला आपल्याला जे महाराज लाभलेले आहेत त्यांचा छोटासा एक अल्पसा परिचय देतोय. आजवर आम्ही अनेक व्यासपीठांवर त्यांनी परिचय करून देताना थोडासा आमचाही उल्लेख केला, सांगितलं या भागामध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक व्यासपीठावर त्यांना आम्ही वक्तव्य करताना पाहिलं, भाषण करताना पाहिलं, परंतु आज महाराज खरंच आम्ही धन्य झालोय, कारण या भागामध्ये होत असलेल्या मग दिवसकार्य असेल, पुण्यतिथी असेल, मग एखाद्या माऊलीची असेल, बापाची असेल, एखाद्या दादाची असेल किंवा बहिणीची असेल किंवा मुलाची असेल, या अनेक विधींमध्ये आम्ही कीर्तन सेवा ऐकली. परंतु आज सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त आणि वास्तुशांती या विचारावर अगदी आम्हाला छानसं प्रबोधन घडलेलं आहे. कारण कीर्तन म्हणजे काय, तर कीर्तन म्हणजे समाज प्रबोधनाचं एक उत्तम असं साधन. अगदी ज्ञानोबांपासून निलोबांपर्यंत एखादा कुठला तरी अभंग घ्यायचा आणि त्याच्यावर, कारण हे अभंग पूर्वी अगदी जड भाषेत म्हणजे संस्कृतमध्ये असायचे आणि त्याचं साध्या आणि सरळ आणि सोप्या भाषेमध्ये आपल्याला निरूपण करणं किंवा अगदी तो अभंग पटवून देणं म्हणजे कीर्तन. महाराज, कीर्तनाची खरी सुरुवात जरी नारदांनी केली असली तरी एकनाथ महाराजांनाच अगदी कीर्तनाचे आद्य गुरु असं संबोधलं जातोय. आणि ह्या कीर्तन सेवेतून आपल्याला प्रवचन करणारे किंवा चांगले ज्ञान देणारे चंदन महाराज हे पावनधाम समाजसेवा आश्रमाचे संस्थापक आहेत. त्याचबरोबर सह्याद्री प्रतिष्ठानचे देखील अध्यक्ष आहेत. आणि केवळ महाराजांच्या आपण कीर्तन सेवेमध्ये नव्हे तर आम्ही ज्या ज्या ठिकाणी त्यांचं वक्तृत्व ऐकलेलं आहे त्या ठिकाणी देखील छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा या सर्वांना अगदी जिच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार केलं झालं त्या राजमाता जिजाऊंना देखील नमन किंवा वंदन हे प्रथम त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या वक्तव्यामध्ये आम्ही अनेकदा ऐकलंय. त्यांनी सांगितलं आता की छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरील सध्याचा छावा तुम्ही ऐका, पहा. आम्ही देखील अनेक वेळा सध्या माऊली छावाचं भूत प्रत्येकाच्या मनावर संचारले, परंतु या अगोदर पुष्पा म्हणून चित्रपट आला होता. त्या पुष्पामध्ये सांगितलं होतं झुकेगा नाही साला. खऱ्या अर्थानं तुमच्या मुलांना जर झुकेगा नाही साला हे स्वाभिमानानं जर सांगायचं असेल, दाखवायचं असेल ना, तर तुमच्या मुलांना किंवा तुमच्या परिवाराला अगदी छावा चित्रपट आवर्जून दाखवा. त्या छावा चित्रपटामधून आपला राष्ट्र, संस्कृती आणि धर्म कसा माझ्या त्या शंभूराजांनी जोपासला किंवा सांभाळला आणि त्या धर्मासाठी अगदी देहाचे तुकडे झाले तरी धर्म सोडला नाही, हे आपल्याला पाहावयास मिळेल, आपल्याला शिकावयास मिळेल. घराबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आज हेमंत ठाकूर यांचं हे स्वप्न जे आहे ते साकार झालेलं आहे. आणि त्याबद्दल जर म्हणायचं आहे तर एक वीट श्रमाची असेल, ह्या विटा जे अनेक लागलेले असतील त्यातील एक वीट कष्टाची असेल, एक वीट आई वडिलांच्या आशीर्वादाची असेल. कारण आई वडिलांचे आशीर्वाद, आई वडिलांची पुण्याई नसती तर आज हेमंत ठाकूर या आमच्या मित्राला ही वास्तू उभारता आली नसती. कारण हे वैभव, जागा ही वाडवडिलांचीच असावी लागते. हेमंत भाऊंनी पैसा खूप कमावला असेल, परंतु ही जर जागा नसती आज पैसा असून देखील तुम्हाला दहा दहा लाख पंधरा पंधरा लाख रुपये गुंठा भरून देखील एखाद्या ठिकाणी जागा उपलब्ध नाही, तर ही जागा जोपासून, कारण त्यावेळी कष्ट केले, त्यावेळी ही जागा त्यांनी कधीही विकली नाही, जोपासली, म्हणून आज हेमंत भाऊंना त्यांच्या सुपुत्रांना इथं हे घर बांधता आलं. त्याचबरोबर त्यांच्या आईची असेल, त्यांच्या भावा बहिणींच्या श्रमाची एक वीट असेल, आणि ह्या सर्व विटा जडल्यानंतर त्यांना शेवटची वीट हवी आहे ते तुमच्या आमच्या सर्वांच्या आशीर्वादाची. आणि हे आशीर्वाद कसे हवे आहेत तर हेमंत भाऊनी हे घर बांधलं, वास्तू उभी केली. महाराजांनी सांगितलं की अन्न वस्त्र निवारा ह्या मानवाच्या मूलभूत तीन गरजा, परंतु माऊली आणखी एक चौथी गरज आहे, ते म्हणजे उत्तम आरोग्य. जर हेमंत भाऊ आणि त्यांच्या परिवाराला जर उत्तम आरोग्य लाभलं नाही ना, तर हे घर तसंच उघडं पडून राहील. कारण तुमचे आशीर्वाद असतील तर त्यांना उत्तम आरोग्य देखील लाभावं अशी आपण आज या सत्यनारायणाच्या चरणी प्रार्थना करूया आणि माऊलींना देखील सर्वांच्या वतीनं धन्यवाद देऊया. जास्त बोललो असेल, कीर्तन सेवेपेक्षा जास्त जर वाटलं असेल तर मलाही माफ करा. धन्यवाद.
म्हणून नाव आहे ते सुनीलजी वर्तक आणि सोबत प्रेमदादा. हेमंत भाईने सांगितलं की त्यांचं स्वागत तुम्ही तुमच्या शब्दसुमनाने करा. तर विभागामध्ये नव्हे, प्रत्येक ठिकाणी एक वक्तृत्व म्हणून एक चांगलं नाव आहे ते म्हणजे आमचे सुनील भाऊ वर्तक. आमच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये असो, त्यांच्या गोड वाणीतूनच कार्यक्रमाची सुरुवात होते आणि त्यांच्या गोड वाणीतूनच कार्यक्रमाची सांगताही होत असते. सोबत प्रेमदादा वगैरे असतात. तर मी हेमंत ठाकूर आणि परिवाराच्या वतीनं त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो आणि येथे थांबतो. यूट्यूब चॅनल आहेत, त्यांचा चॅनल तुम्ही बघा, प्रेम म्हात्रे म्हणूनच आहे, तो बघा आणि त्यांचे व्लॉग्स बघा आणि ते सबस्क्राईब करा, लाईक करा. हो हो, ही कीर्तन सेवा पण लाईव्ह आहे का? वा, धन्यवाद. मला वाटते माझं पहिलं कीर्तन हे लाईव्ह असेल तर त्यांच्या माध्यमातून धन्यवाद देतो त्यांना.